पानंद रस्त्यावरील अतिक्रमणे हटवण्यासाठी ग्रामसभेत ठराव जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा येथील ग्रामपंचायतीची विशेष ग्रामसभा संपन्न जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा ग्रामपंचायत कार्यालयात दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस अकरा वाजता ग्रामपंचायत धावडा येथे संपन्न झाला सभेत गावातील पाणंद रस्ते व शेतातील रस्त्यावरील अतिक्रमणांचा प्रश्न ऐरणीवर आलाय तसेच जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार रस्ते मोकळे करण्याचा निर्णय घेण्यात धावडा ग्रामपंचायतीमध्ये घेण्यात आलाय यावेळी धावडा गावाचे ग्रामपंचायत अधिकारी मदन ओकडकर यांनी ग्रामस्थांना सांगितले की पाणंद रस्त्यांवर झालेल्या अतिक्रमणांमुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी खूप अडचणी येत आहेत त्यामुळे हे रस्ते तातडीने मोकळे करणे आवश्यक आहे उपस्थित ग्रामस्थांनी एकमताने रस्त्यावरील अतिक्रमणे हटवण्याचा ठराव मंजूर केला आहे ज्यांनी अतिक्रमण केले त्यांना नोटीस पाठवून तात्काळ अतिक्रमण काढण्यास सांगितले जाईल तसेच यावेळी गावातील सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य तलाठी शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते न्यूज रिपोर्टर हरिबो ग्रामपंचायत बोला मी ग्रामपंचायत अधिकारी मदन उफळकर धावडा ग्रामपंचायत असून जिल्हाधिकारी मॅडम यांनी आयोजित केलेल्या या अहवालाप्रमाणे आपल्या महसूल गावामधील धावडा गावातील जे गाव नकाशावर रस्ते आहे जसे की पान रस्ते गाडी रस्ता पाऊल वाट ह्या रस्त्यावर कुठं अतिक्रमण झालेलं आहे का किंवा झालेलं असेल तर ते काढण्यासंदर्भात आजची ग्रामसभा होती आणि जे काही नवीन रस्ते असेल गावात तयार झालेली ते नकाशावर घेण्यासाठी ग्रामसभा आयोजित करण्यात आलेली होती त्या ग्रामसभेत याचं सविस्तर वाचन करण्यात आलं मग ज्या ज्या रस्त्यावर अतिक्रमण आहे अशा लोकांनी ज्या रस्त्याचे गटनंबर सांगले त्याबाबत ग्रामसभेमध्ये कारवाई करण्याचा ठराव मंजूर झाला असून आम्ही त्वरित ग्राम अधिकारी आणि मी ग्रामपंचायत अधिकारी संपूर्ण अहवाल तहसील कार्यालयाला सादर करणार असून त्यावर त्वरित कारवाई होण्यासंदर्भातील अशा अशा ठराव मंजूर झाला असून त्याबाबत आम्ही त्वरित कारवाई करण्यासाठी वरिष्ठ कार्यालयात सादर करणार आहोत अधिकारी मॅडम जालना यांच्या आदेशानुसार आपल्या तालुक्यामध्ये ग्रामीण भा ग्रामीण भागातील ग्रामीण रस्ते हद्दीचे ग्रामीण रस्ते ग्रामीण गाडीमार्ग पायमार्ग आणि शेतावर जाण्याचे पायामार्ग या रस्त्याचे सीमांकन करणे आणि त्यांना विशिष्ट क्रमांक देणे यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे या मोहिमेअंतर्गत आपण ग्राम विकास अधिकारी गावातील सरपंच आणि नागरिक यांच्या यांच्यासमेत आपल्या धावडा गावामध्ये शिवार फेरी रस्त्याच्या संदर्भात शिवार फेरी करण्यात आली या शिवार फेरीमध्ये आपल्या नकाशामध्ये जे रस्ते दिले आहेत त्या रस्त्याची सर्वप्रथम आपण यादी तयार केली यामध्ये आपल्या गावामध्ये रस्त्यावर असलेले आपण चौदा रस्ते यामध्ये घेतले त्या या हे यादी तयार करताना त्या रस्त्याचे नाव समाविष्ट लगतचे त्याचे गट नंबर सर्वे नंबर गटावर अतिक्रमण असले त्याचा तपशील रस्त्याची लांबी आणि लाभ मिळवणाऱ्या मिळणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या यामध्ये आपण यादी तयार केली तसे जे रस्ते नकाशावर नाहीत असे रस्ते आपण त्याची यादी तयार केली हे आज आपण आपल्या या रस्त्याची यादी तयार केल्यानंतर आपण आज आपल्या गावामध्ये ग्रामसभेचे आयोजन केलं होतं या ग्रामसभेमध्ये आपण सर्वप्रथम शिवार फेरीमध्ये जेवढे रस्ते आपण शोधले जे रस्ते गावला कसर होते हे रस्ते आपण सर्व ग्रामसभेमध्ये उपस्थित लोकांसमोर आपण याचं वाचन केलं रस्त्याचे यामध्ये आपण रस्त्याचे नाव त्याचे गट नंबर हे आपण वाचन केलं आणि सदर रस्त्यामध्ये अतिक्रमण आहेत का याची माहिती संबंधित गावकऱ्याकडून आणि शेतकऱ्यांकडून घेण्यात आली तसेच आपण जे जे रस्ते रस्त्यांची यादी बनलो ते रस्ते पूर्ण संपूर्ण आपण या ग्रामसभेमध्ये वाचून दाखवले तसेच ग्रामसभेमध्ये लोकांनी नवीन सुचलेले रस्ते, रस्ते, रस्ते आपण जे रस्ते नकाशावर नाही त्याची आपण एक सेपरेट यादी तयार केलेली आहे आणि हे रस्ते पाहून हे रस्त्याचे आपण आता जे रस्ते नवीन आले त्याची पाहणी करणार आहोत आणि याचा तपशील आपण आजच्या ग्रामसभेचा तपशील यामध्ये असणारे रस्ते आणि ज्या ज्या रस्त्यावर अतिक्रमण झाले याची यादी आपण तहसील कार्यालयामध्ये दाखल करणार आहोत यानंतर तहसील कार्यालयातून मान्य तहसीलदार साहेब ज्या रस्त्या अतिक्रमण झाले आहेत अशा शेतकऱ्या अशा शेतकऱ्यांना नोटीस बजावून याची स्थळपाणी स्थळपाडणी करणार आहेत नंतर हे श्यत्कर, रस्ते आपल्या शेतकऱ्यांसाठी मोकळे करून देणार आहेत तसेच या या मोहिमेमध्ये या रस्त्यांची यादी भूमी अभिलेख यांच्याकडे जाऊन या जा रस्त्यांचे सीमांकन होऊन समोर या रस्त्यांना विशिष्ट क्रमांक देण्याबाबतची कारवाई करण्यात येणार आहे